मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण सगळेजण रोज देवपूजा करतो. आपल्या घरामध्ये बरकत राहावी, आपल्यावरती भगवंताची कृपा राहावी, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सतत वास करावी, या सगळ्यांसाठी आपण देवपूजाही करत असतो. परंतु देवपूजा करण्याचे देखील काही नियम आहेत. देवपूजा जर का आपण नियमाने केली नाही, चुका केल्या तर आपल्याला देवपूजेचे फळ हे मिळत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्यांबद्दलचीच माहिती बघणार आहोत की देवपूजा कशी करावी, जेणेकरून आपल्याला संपूर्ण देवपूजेचे फळ हे प्राप्त होईल आणि आपल्या घरावरती देखील भगवंताची कृपा राहील, देव माता लक्ष्मीचा वास चिरकाल आपल्या घरामध्ये राहील. या सगळ्यांबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. आपल्या घरातले जे देव आहेत ते कधीही मोठे नसावे, ते देव जे आहेत ते छोटेच असावे. खूप मोठी साईजचे देव आपण घ्यायचे नाही. म्हणजे असं म्हटलं जाते की अंगठ्या आपल्या अंगठ्यापेक्षा जास्त मोठ्या मूर्ती देवांची घ्यायची नाही. मग तुम्ही कुठल्याही देवांची मूर्ती घ्या, परंतु आपल्या अंगठ्यापेक्षा जास्त मोठी देवांची मूर्ती घ्यायची नाही. कारण असं म्हटलं जाते की बाळ जेवढं छोटं असते तेवढं ते सांभाळायला सोपं असते. तसंच देवांचं देखील असते की देवांची मूर्ती जेवढी छोटी असते तेवढी ती मूर्तीची पूजा सेवा करणे आपल्याकडून व्यवस्थितपणे होऊ शकते. परंतु मूर्ती जर का मोठी असेल तर मग त्या मूर्तीसाठी मूर्तीची पूजा, तिची सेवा देखील त्याच पद्धतीने झाली पाहिजे. त्यामुळे आपल्या देवघरातल्या ज्या मूर्ती आहेत त्या नेहमी करता छोट्याच असाव्यात. आपल्या देवघरामध्ये कुठल्या कुठल्या देवांच्या मूर्ती असाव्यात, म्हणजे आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती हवी, गणपतीची मूर्ती हवी, महादेवाची पिंड देखील आपल्या घरामध्ये आवश्यक असावी, विठ्ठल रुक्मिणी असावी. हे जे काही मोजके जे देव आहेत, दत्तात्रयची मूर्ती दत्तात्रयची मूर्ती देखील आपल्या घरामध्ये असावी. तुम्ही ज्या गुरूंची सेवा करतायत त्या गुरूंची मूर्ती किंवा फोटो देखील तुमच्या देवघरामध्ये असलाच पाहिजे. तर देवघरामध्ये एकापेक्षा कधीही जास्त मूर्ती नसावी. म्हणजे आपल्या देवघरामध्ये एक जर का तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल तर मग दोन बाळकृष्णाच्या मूर्ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू नका. म्हणजे कुठल्याच देवांच्या मूर्ती किंवा फोटो एकापेक्षा दोन आपल्या देवघरामध्ये जास्त नसावा. म्हणजे गणपतीची मूर्ती जर एक ठेवली आहे तर एकच ठेवा, दोन किंवा तीन गणपतीच्या मूर्ती देवघरामध्ये ठेवू नका. पूजा करताना आपल्याला क कधीही खाली बसायचं नाही, म्हणजे जमिनीवर देवपूजा करायला बसायचं नाही. एक आसनच घ्यायचं आहे नेहमी करता देवपूजा करतावेळी आणि त्यानंतरच आपल्याला देवपूजा करायची आहे. शक्यतो लाल कलरचंच आसन घेतलेलं कधीही योग्य, म्हणजे लाल किंवा गुलाबी रंगाचं तुम्ही आसन घेऊ शकता, परंतु देवपूजेमध्ये आसन हे लाल रंगाचं असलं तर खूप चांगलं मानलं गेलं आहे. किंवा आपण लाल रंगाचे वस्त्र परिधान करून जरी देवपूजा केली तरीसुद्धा खूप चांगलं मानलं गेलं आहे. त्यामुळे तुम्ही आसन घेऊनच पूजा करायची आहे. विदाऊट आसन देवपूजा कधीही करू नये. आणि देवांचे जे स्थान आहे ते देवांचं स्थान हे आपल्यापेक्षा उंच ठिकाणी हवं. म्हणजे आपण खाली बसलो आहे तर देवांचं स्थान हे थोडंसं उंच ठिकाणी हवं आणि त्यानंतर म्हणजे देव देव हे आपल्या असे छातीपर्यंत आले पाहिजे, अशी असं बसूनच आपल्याला देवपूजा ही करायची असते. पूजा करताना आपलं जे तोंड आहे ते पूर्वेकडे, पश्चिमेकडे किंवा तुम्ही उत्तरेकडे देखील करू शकता. फक्त दक्षिणेकडे आपलं तोंड येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. शक्यतो पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करूनच आपल्याला देवपूजा ही करायची असते. पूजा करताना अगोदर दिवा लावायचा आहे आणि त्यानंतरच देवपूजा करायची आहे. म्हणजे अनेक जण दिवा लावत नाही, फक्त अगरबत्ती लावतात किंवा धूप लावतात. तसं न करता देवपूजा करताना कधीही दिवा लावायचा आणि त्यानंतरच देवपूजा करायला सुरुवात करायची. म्हणजे आहे तो देवांचं प्रतिनिधित्व करतो आणि दिवा हा आपला साक्षीदार असतो आपल्या देवपूजेचा, त्यामुळे आवर्जून दिवा लावायचा अगोदर आणि त्यानंतरच देवपूजा ही आपल्याला करायची असते. पूजा ही आपल्याला कधीही आंघोळ करूनच करायची आहे, विदाऊट आंघोळ देवपूजा करू नये. म्हणजे शक्यतो तसं तर कधी कोणी करत नसेल, पण एक सांगते की देवपूजेचा हा देखील नियम आहे की आपण आंघोळ न करता देवांना कधीही स्पर्श करू नये. आणि देवपूजा झाल्याच्या नंतर देवाकडे प्रार्थना देखील करायची आहे आणि क्षमा याचना देखील करायची आहे की काही चुकलं असेल तर, काही आपल्याकडून काही नकळत चुकी झाली असेल तर याबद्दल क्षमा असावी, अशी आपल्याला देवाकडे क्षमा याचना देखील करायची असते. देवपूजा करण्याची शास्त्रामध्ये योग्य वेळ सांगितली आहे ती म्हणजे सकाळी ब्रह्ममुहूर्तावर पाच वाजेपर्यंत, कारण ही अतिशय शुभ आणि सात्विक वेळ असते. परंतु आता सगळ्यांकडून शक्य होत नाही की पाच वाजता पाच वाजेपर्यंत देवपूजा करणे, तर मग तुम्ही सकाळी साडेनऊच्या आत तुम्ही देवपूजा करू शकता. तसं तर दुपारी बाराच्या आत देखील तुम्ही देवपूजा करू शकता, परंतु खूप लेट होते, त्यामुळे तुम्ही शक्यतो साडेनऊ वाजेपर्यंतच देवपूजा करून घ्या. म्हणजे आता घरातल्या जी स्त्री आहे तिला खूप कामं असतात, सकाळचे सगळे कामं करायचे असतात, टिफिन बनवायचे असतात, तरी देखील तुम्ही तुमचं टिफिन वगैरे स्वयंपाक झाल्याच्या नंतर करू शकता की सकाळी साडेनऊच्या आत आपल्याला आपली देवपूजाही करून घ्यायची असते. कारण की सकाळी देवपूजा केल्याने सकाळी सकाळी खूप सात्विक लहरी असतात आणि ही शुभ वेळ मानली गेलेली आहे सकाळची ब्रह्ममुहूर्ताची किंवा आठ साडेआठ किंवा नऊ वाजेपर्यंतची देवपूजेची. त्यामुळे तुम्ही शक्यतो लवकरच सकाळी देवपूजा करून घ्या. सकाळी सकाळी देवपूजा केल्याने सात्विक लहरी देखील आपल्याला मिळतात आणि आपलं मन देखील अतिशय प्रसन्न राहते दिवसभर. त्यामुळे सकाळी लवकरच देवपूजाही करून घ्यावी. शास्त्रामध्ये सांगितलं आहे की देवघर हे कुठे असावं, तर ईशान्य कोपरा. ईशान्य कोपरा म्हणजे पूर्व आणि उत्तरेचा जो कोपरा असतो तिथे आपलं देवघर असणे क नेहमी करता उत्तम. परंतु तसं शक्य झालं नाही आजकाल तर, म्हणजे आता फ्लॅट सिस्टीम आहे, आपले किचनमध्येच देवघर असतात. परंतु तुमच्याकडे जर जागा असेल तर ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही आवर्जून तुमचं देवघर बनवा आणि देवघरामध्ये मूर्ती ज्या आहेत त्या छोट्याच घ्यायच्या आहेत. बेडरूममध्ये कधीही देवघर बनवू नये. बे बेडरूममध्ये आपल्या देवांच्या कुठल्याच मूर्ती देखील ठेवू नये. तिथे एक पडदा असावा, म्हणजे आपण रोज संध्याकाळी आपले देव हे झोपू देखील घालायचे असतात, दे देवांना आराम देखील लागतो. त्यामुळे देवघर हे पडद्याने रात्रीच्या वेळी झाकून ठेवावं आणि देवघरामध्ये ज्या वस्तू आहेत शंख, घंटा वगैरे ते स्वच्छ करून एका ठिकाणी व्यवस्थित ठेवा ठेवावं. संध्याकाळची पूजा झाल्याच्या नंतर शंख किंवा घंटानाद करू नये. शास्त्रामध्ये निषिद्ध सांगितलं आहे की संध्याकाळच्या वेळी म्हणजे रात्रीच्या वेळी देव हे आराम करत असतात, त्यामुळे त्यांना डिस्टर्ब होऊ नये म्हणून शंख किंवा घंटानाद आपली एकदा संध्याकाळची पूजा झाली की मग नंतर वाजवायचा नाही. देवघरामधले ज्या आपल्या देवांच्या मूर्ती आहेत त्यांना आवर्जून वस्त्र परिधान करावे. म्हणजे आता बाळकृष्णाची जर मूर्ती असेल तर आपण त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला, लड्डू गोपालला आपण वस्त्र परिधान करतो, परंतु सगळ्याच देवांच्यासाठी तुम्ही वस्त्र करून घ्या, आणून घ्या. आजकाल बाजारामध्ये खूप सुंदर सुंदर वस्त्र मिळतात, त्यामुळे आवर्जून देवांच्या मूर्तीला वस्त्र आणि हार तुम्ही आणून घ्या. सकाळी आंघोळ झाल्याच्या नंतर अगोदर सूर्याला अर्घ द्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला देवपूजाही करायची असते. त्यामुळे सकाळी तुमची आंघोळ झाल्याच्या नंतर तुम्ही आवर्जून सूर्याला अर्घ द्या. अर्घ देखील आठच्या आतच द्यायचा असतो. आठ किंवा नऊच्या नंतरचा अगदी दहा अकराच्या सूर्याला कधीही अर्घ देऊ नये, कारण सूर्य उष्णता सूर्याच्या अंगी असते, त्यामुळे आपल्याला देखील त्याचा कोप होऊ नये म्हणून एवढ्या उशिरा सूर्याला अर्घ देत नाही. त्यामुळे शक्यतो तुम्ही आठ साडेआठपर्यंत सूर्याला अर्घ देऊन घ्या, त्यानंतरच तुम्हाला तुमची देवपूजाही करायची असते. देवपूजा करताना कधीही तीन भांडे घ्यायचे असतात, म्हणजे एक तांब्याचा तांब्या पाणी आपण ज्यामध्ये भरून घेतो, एक ताम्हण आणि अजून एक ताट तुम्ही कुठलेही घेऊ शकता. देवपूजा करताना देवघर हे स्वच्छ करून घ्यायचं. जे शिळे फुलं असतात किंवा जे आपलं अगरबत्तीचं किंवा धूपची जी रक्षा पडते ती अगोदर सर्व साफ करून घ्यायची. अगोदरचे आदल्या दिवशी जे फुलं आहेत ते सगळे काढून घ्यायचे आणि त्यानंतरच एक एक करून एकेका देवांना स्नान घालायचं आणि त्यानंतरच वस्त्र परिधान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देवांना हळदी कुंकू कुमकुम अक्षदा फुले हे अर्पण करायचे असतात. ते देवपूजेचे जे पाणी आहे ते चुकूनही तुळशीला टाकायचं नाही. म्हणजे खूप जण मी बघते की देवपूजेचे जे पाणी आहे ते तुळशीलाच टाकतात, परंतु चुकूनही ते देवपूजेचं पाणी तुळशीला टाकू नये, कारण की तुळस देखील ल माता लक्ष्मीचंच रूप आहे. तुळस देखील हरिप्रिय आहे, ती माता लक्ष्मीचं रूप आहे. तुळस देखील एक देवीच आहे, त्यामुळे तुळशीची पूजा ही आपण देवासमानच करतो. त्यामुळे तुळशीला तुम्ही पाणी टाकू नका. ते पाणी तुम्ही इतर कुठल्याही झाडांना टाकू शकता, तुळशीला टाकायचं नाही ते देवपूजेचं पाणी. खूप जणांना हा नियम माहीत नसतो, म्हणजे ही गोष्ट माहीत नसते आणि आपल्या नकळत त्या चुका होत असतात. सांगितले की तीन भांडे घ्यायचे आहेत, तर तीन भांडे यासाठी घ्यायचे आहे की आपण एका भांड्यामध्ये तांब्यामध्ये पाणी घेतो, एका तामणामध्ये आपण देवांना स्नान घालतो तर आणि दुसऱ्या तामणामध्ये आपण देव हे ठेवत असतो, किंवा दुसऱ्या ताटामध्ये तुम्ही स्टीलचं वगैरे ताट घेऊ शकता. तर जे आंघोळ देवांचं आंघोळ घातलेलं पाणी आहे त्याच पाण्यामध्ये दुसरे देव हे त्याला स्पर्श देखील होऊ नाही द्यायचा. आपल्या हातामध्येच देवांची मूर्ती घ्यायची, स्नान घालायचं आहे, स्वच्छ कपड्यांनी पुसायचं आहे आणि दुसऱ्या तामणामध्ये ठेवायचं आहे. मग वस्त्र परिधान करायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला देवांना हळदी कुंकू लावायचं असते. खूप जण ही देखील चूक करतात की त्याच पाण्यामध्ये दुसरे देव देखील स्नान म्हणजे वरतून टाकायचं, ते पाणी खालचं तसंच लागते, असं करू नका. ते ती मूर्ती हातामध्येच ठेवायची आहे आणि ती स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून मग आपल्याला ते ताटामध्ये ठेवायचे आहे आणि नंतर दुसऱ्या मूर्तीला स्नान घालायचं आहे. स्नान घालताना अगोदर कधीही गणपतीपासूनच सुरुवात करावी, म्हणजे आपण देवांना जेव्हा स्नान घालतो तेव्हा अगोदर गणपती बाप्पांना स्नान घालायचं आहे, त्यानंतरच आपल्याला दुसऱ्या देवतांना स्नान घालायचं आहे. कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहे. त्यामुळे स्नान घालताना पूजा करताना रोजच्या देवपूजेमध्ये देखील अगोदर आपल्याला गणपती बाप्पांना स्नान घालायचं आहे, पूजा करायची आहे, त्यानंतरच दुसऱ्या देवतांची स्नान आणि पूजाही करायची आहे. करताना कधीही शांत राहून देवपूजा करायची नाही. म्हणजे देवपूजा करताना आपल्या तोंडामध्ये सतत मंत्रोच्चार असावा आणि देवाचं नाम असावं आणि ते म्हणत म्हणतच आपल्याला देवपूजाही करायची असते. देवपूजा करताना आपलं डोकं कधीही झाकलेलं असावं, म्हणजे पूर्वीच्या बायका साड्या घालायच्या, ओढणी घेऊन देखील तुम्ही देवपूजा करू शकता.
पुरुष मंडळी असतील ते देखील एखादा रुमाल वगैरे घेऊन तुम्ही देवपूजा करू शकता. देवपूजा करताना आपलं डोकं कधीच उघडं ठेवायचं नसते. त्यानंतर देवपूजा करताना अगोदर आपल्या इथे कुंकू लावायचं आणि मध्यभागी भुवयांच्या, आणि त्यानंतरच देवपूजा ही करायची असते. तर कुंकू यासाठी लाव थोडंसं ओलसर कुंकू लावायचं आणि बायकांच्या हातामध्ये दोन दोन का होईना परंतु काचेच्या बांगड्या ह्या देवपूजा करताना आवर्जून असाव्यात. ओलं कुंकू लावायचं आहे आणि बांगड्या देखील आपल्या हातामध्ये असाव्या, डोक्यावर डोकं देखील आपलं झाका झाकलेलं असावं. हे तीन नियम महत्त्वाचे आहेत देवपूजा करताना. त्यामागे शास्त्रीय कारणे देखील आहेत की आपण जेव्हा ओलसर कुंकू जेव्हा आपण आपल्या कपाळाला लावतो तेव्हा आप आपलं लक्ष केंद्रित होते आणि आपलं लक्ष हे देवपूजेमध्ये केंद्रित होते. त्यामुळे आपण कधीही देवपूजा करताना अगोदर थोडंसं आपल्याला कुंकू लावून घ्यायचं आहे ओलसर आणि त्यानंतरच आपल्याला देवपूजेलाही सुरुवात करायची आहे. डोकं झाकायचं आहे, हातामध्ये दोन दोन बांगड्या ह्या आवर्जून घालायच्या आहेत. देवपूजा करताना कधीही एका हाताने नमस्कार करू नये, म्हणजे दोन्ही हात जोडूनच आपले असे नतमस्तक होऊनच आपण देवा देवांना नमस्कार करायचा असतो. कधीही असं एका हाताने देवांना नमस्कार करू नये. त्यानंतर जेव्हा तुम्ही मंदिरात जाल तेव्हा मंदिरामध्ये देखील तुम्ही नतमस्तक होऊनच नमस्कार करायचा आहे. एका हाताने कधीही नमस्कार करू नये, खाली झुकून डोकं टेकूनच आपल्याला नमस्कार हा करायचा असतो. जेव्हाही आपण मंदिरामध्ये जाऊ तेव्हा आपल्याला घंटा वाजवायचा असतो. मंदिरामधून परत येताना कधीही घंटा वाजू नये आणि घंटानाद आपल्याला यासाठी करायचा असतो की देवांना आपण जागृत करत असतो आपल्या लहरीने, देवाच्या आणि आपल्या लहरी ह्या एकमेकांना मिळत असतात. त्यामुळे देखील मंदिरामध्ये गेल्याबरोबर घंटानाद अवश्य करावा, परंतु मंदिरातून परत येताना कधीही घंटानाद करू नये. त्यानंतर आपल्या घरामध्ये देखील आपण देवपूजा करतो तेव्हा शंखनाद तुम्ही जरूर करा. आपली जे रात्रीची जी देवपूजा होईल त्यानंतर आपल्याला शंखनाद किंवा घंटानाद हा करायचा नसतो, परंतु तुम्ही शक सकाळच्या देवपूजेमध्ये आवर्जून तुम्ही शंखनाद करू शकता. शंखनाद म्हणजे शंखनाद करण्याचे शास्त्रीय कारणे देखील आहे की शंखनाद हा आवर्जून करावा. शंखनाद ऐकल्याने किंवा केल्याने देखील खूप आपले जे रोग आहेत ते दूर व्हायला मदत होते. त्यामुळे आवर्जून तुम्ही शंखनाद करा किंवा तुम्हाला जर का शंखनाद कुठून ऐकायला येत असेल ते देखील खूप चांगलं. तुपाचा दिवा दिवा लावत असाल तर तो उजव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तेलाचा जो दिवा आहे तो डाव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे आपल्या उजव्या बाजूला जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा उजवी जी आपली बाजू आहे तिथे तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या डाव्या बाजूला तेलाचा दिवा हा ठेवायचा असतो. आपण तुळशीपत्र हे देवांना अर्पण करत असतो, म्हणजे कृष्णाला, बाळकृष्णाला आणि श्रीहरी विष्णूंना, तेव्हा तुळशीपत्र हे ताजेच असावे. अशी सुकलेली तुळस तुम्ही नैवेद्यामध्ये अर्पण करू नका किंवा कधी कधीही तुम्हाला बाळकृष्ण किंवा भगवान श्री हरी विष्णूंना जर तुळस अर्पण करायची असेल तर सुकलेली तुळस ही अर्पण करायची नाही, ताजीच तुळस ही आपल्याला अर्पण करायची असते. त्यानंतर तुमच्या देवघरामध्ये देवांचे जे सुकलेले हार असतील, सुकलेले फुलं असतील ते आवर्जून काढून घ्यावी. म्हणजे आता हिवाळा वगैरे असेल तर थोडं फुलं हे टवटवीत टवटवीत राहतात, परंतु उन्हाळ्यामध्ये जर फुलं सुकून जातात तर मग तुम्ही संध्याकाळच्या वेळी देखील तुम्ही ते फुलं हे बाजूला देवांच्या मूर्तीहून तुम्ही काढून घेऊ शकता, कारण की खूप सुकलेले फुलं हे कधी देवघरामध्ये ठेवू नये. देवघरामध्ये तुटलेल्या, फुटलेल्या, भंगलेल्या मूर्ती देखील ठेवू नये. त्यामुळे तशी जर मूर्ती असेल तर तुम्ही आवर्जून त्या मूर्त्या तुम्ही विसर्जित करून द्या आणि त्या ठिकाणी तुम्ही नवीन मूर्ती एखादा चांगला शुभ दिवस बघून तुम्ही नवीन मूर्ती ह्या स्थापन करू शकता. आपण देवपूजा तर रोज करतो, परंतु छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या चुका आपल्या हातून होत असतात, त्यामुळे संपूर्ण देवपूजेचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे ह्या चुका करणं टाळायचं आहे आणि हे नियम पाळून आपल्याला आपली देवपूजा ही रोजची करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.